जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि गाड्या सुटल्या आणि लढा चालू. फायनलचा फेरा पळतोय. गाड्या लक्ष द्या, 11 गाड्या आणि 11 गाड्यांमध्ये लढत आहे. कोण होत आहे जनतेच्या मनातील हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी? पड्याल बकासुर आहे, तिकडे हरणे आहे, तिकडे सुंदर गाडी पळते महाकालचे आणि अलीकडे महबूब आहे. लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
भैया ड्रायव्हर वाटेगावकर आपलं बक्षीस घेऊन जा दादा. आणि दादा गाणं लाव जरा, गुरव मंडप गाणं लाव दादा जरा. सोन्या सोन्या गुरव. कोण झाला जनतेच्या मनातला पेडगावकरांचा या वर्षीचा 2024चा हिंद केसरीचा मानकरी, पेडगावकरांचा आवडता सागर डिमांडर जैनगाव यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आला. वरदाई हिंगणघाट यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आला.
आ ड्रोन वाले, आपला ड्रोन एक खाली गडगडलाय. कुणाचा असेल ड्रोन घेऊन जावा, चालू आहे. फक्त एका बाजू.